आपल्या विविध मागण्यांसाठी महावितरण कर्मचारी आक्रमक झाले असून आज परभणी शहरातील जिंतूर रोडवर असलेल्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. या अगोदर देखील महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी आपल्या मागण्या शासन दरबारी मांडल्या होत्या, परंतु शासनाकडून त्याला कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने अखेर आज होत असलेल्या बंदमध्ये सहभागी होत निषेध नोंदवला आहे. यावेळी कर्मचारी, अधिकारी यांनी सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी देखील केली आहे.
ठीक. देशात व महाराष्ट्रात चाललेल्या समांतर वीज धोरणांतर्गत प्रायव्हेटायझेशन रोखण्यासाठी आज आम्ही कृती समितीने दिलेल्या सूचनाप्रमाणे सर्व कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचारी संपात सहभागी झालेले आहोत. तसेच मागच्या पगारवाढीनंतर काही कर्मचाऱ्यांतर्फे असलेल्या मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळं समितीनं 7 जुलैला झालेल्या मिटिंगच्या नंतर हा निर्णय घेतला की संप आज चालू करायचा आहे. आता इथून पुढच्या ह्याच्यात जशा वरिष्ठ ह्याच्याकडनं, कृती समितीकडनं आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही संप कार्यान्वित ठेवणार आहोत पुढील काळामध्ये.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.